स्वराज्य 350 फिफ्टी न्यूज आवाज नव्या महाराष्ट्राचा मध्ये आपलं स्वागत आहे त्याच्या हाईटच्या उंची त्याच्यावर शिकार करतो दोन ते तीन फुटाची उंचीची शिकार करतो लहान मुलांना सांभाळ बरं सर पाण्याचं पाणी भरणार जे आता जाते शेतकरी समजा गाणं लावलं समजा कदाचित त्याला बचाव करण्यासाठी काय काय उपाययोजना त्याच्या उपाययोजना हेच आहे आपल्याला का बाबा आपण वाफाला हे करतो तर चालता फिरता थोडंसं खकारणं किंवा दांगडू करणे हा हुकल म्हणजे जेणेकरून त्या माणसाला हे होऊन जाईल त्या बिबट्याला आभास होईल कोणीतरी मनुष्य येतोय तो आपली जागा हा चेंज करून टाकतो तो काहीतरी तरी कोणी माणसाचा भास होतोय बा किंवा मोबाईलवरती गाणे लावणे मोबाईलवरती गाणे लावलं तर असं वाटतं की कोणी एक पेक्षा दोन तरी माणसं जास्त आहे भजन वगैरे कीर्तन लावता जसं की चार पाच माणसाचा आवाज येतो ना त्या भजन गाण्यामध्ये तर असं वाटतं की किती चार पाच माणसं येतं तो आपली जागा दिशा चेंज करून घेतो तो तर शक्यतो आपल्या जनावर याच्यावर अटॅक माणसावर करतच नाही तो कारण तिची शिकार मी तुम्हाला पहिलेच बोललो की ते दोन ते तीन फुटाच्या अंतरावरती तिची शिकार राहते कदाचित त्याला अटॅक कधी होतो का माणूस चुपचाप आहे चुपचाप बसलेला आहे आणि खाली वाकून काम करतोय वाकून त्याला असं वाटतं की तरी शिकार किंवा कुत्रा आहे चार पाया शिकार चार पायाची शिकार आहे ना तिची दोन पायावर कधीच शिकार करणार नाही मी बट दोन पायावर उंच जनावर असला कधीच नाही एखादा बैलावर जनावर जेव्हा होतो ना अटॅक तो बसलेला राहतो आणि झोपेल राहतो त्यावेळेस तो पाठीमागून मागून येऊन फटका मारतो जसं वळला जनवर का तो नरडा धरतो आणि नरडा धरल्यानंतर काय होतं की त्याला रक्तच निघतो तर हे रुमाल जे उपरणं मी म्हणलं जसं तर रात्रीच्या वेळेस तुमचं उपरणं दे इकडं तसं हा उपन्न आपण गळ्यात असं बांधतो फक्त असं टाकतो कदाचित समजा आपल्यावरती हल्ला झाला आणि त्यानं धरलं त्याची जबाण इतकी सेन्सिटिव्ह राहते का तो लगेच सोडून देणार वाच का त्याला हे उपरण्यामुळे जबान कपड्याचा लगेच लगेच सोडून देतो कारण आजपर्यंत जेवढे बी घटना झालेल्या जेवढ ज्याच्या गळ्यात उपरणा दुपट्टा साडीचा पदर हे पूर्ण वाचलेले आहे ज्याच्या गळ्यात नाही आहे ते समजा हे झालेले आहे घटना झालेली आहे अशा दुर्घटना झालेल्या त्याच्यामुळे हा गळ्यात उपरणं वगैरे रात्रीच्या वेळेस जेवणाचा डबा वगैरे शेतात नाही काही वासना वगैरे जेवणाचा डबा नाही मग आपल्याला शेतात जायचं समजा मासा आणि प्राणी ना मासा आणि प्राणी त्याच्यात काही संबंध नाहीये दुसरी गोष्ट का तुम्ही शेतात समजा आपल्याला इथं नेहमी नेहमी यावं लागतं तर आपला मीर टायर घ्यायचा वेस्टेड टायर टायर मोटरसायकलचा त्या टायराला थोडं तोडून घ्यायचं असं चार बोटाचा आणि त्याच्यामध्ये जिवंत आपल्या मिरच्या ज्या वाळलेल्या मिरच्या राहतात लाल मिरची त्या बुकटी करायची अख्ख्या मिरच्या भरायच्या त्याच्यामध्ये आणि एका साईडला लावून द्यायचं म्हणजे ते कचवा अगरबत्ती सारखं जळत राहतो एक तो दोन तास त्याचा ठसका एक ते दोन किलोमीटर मध्ये पसरतो आणि त्या पसरल्यामुळे तुमचे रानडुकर हारणी येणं बंद होतात कारण रानडुक्कर पाच किलोमीटरपासून शोषण किरिया राहते रानडुकराची म्हणजे आपण काहीतरी मक्का पेरली काहीतरी पेरलं समजा त्या वासाने ते रानडुकरं येतात आणि रानडुकरामुळं ये काय होतं हा पाठीमागं त्यांच्या शिकारीसाठी येतो खाद्यासाठी त्यांच्या रानडुकर किंवा कुत्रे भटकी कुत्रे यांच्यासाठी हा शिकारीसाठी येतो आणि त्याच्यामुळं तो जवळ येतो आणि माणूस कदाचित कामाला लागला का खाली वाकून आलं की त्यावेळेसच अटॅक होतो पण अटॅकच्या अगोदर बचाव कारण तो प्राणी किती तरी मला मुक्क जनावर आहे तो समजू शकत नाही पण आपण समजू शकतो आपला स्वतःचा बचाव म्हणजे चालता बोलता समजा चालता चालता आपण दोन बी असले तर गप्पा मारणे जोरजोराने बोलणे किंवा मोबाईलवरती शिंगल असले तर मोबाईलवरती बोलणे हाच आपल्यासाठी बचाव आहे आणि तसं आलडा करून त्याच्या पाठलाग करू नये पाठलाग दिसला ताबडतोब त्याच वेळेस कळवायचं की बाबा अशा अशी घटना झालेली आहे आपल्या इकडे कधी वन्यप्राण्याचे काही शिकार झाले त्यात वेळेस आम्हाला त्या सांगा त्यावेळेस आपण ट्रॅप कॅमेरे वगैरे काहीतरी असे लावू शकतो कारण पिंजरा लावलं शक्य राहत नाही कारण पिंजरा लावल्यानंतर नागपूरला त्याचा प्रस्ताव पाठवावा लागतं आणि नागपूरला पाठवल्यानंतर तिथून जेव्हा परमिशन येईल त्या ठिकाणी काय घटना झाल्या याच्यावर विचार केला जातो शासनाचा आणि त्यावेळेसच ते आपल्याला परमिशन देतात परमिशन दिलं तरी ते जोपर्यंत पिंजरा त्या ठिकाणी ठेवलेला आहे शेतकरीला वावरता येत नाही काम करता येत नाही एक किलोमीटर एक किलोमीटरच्या अं तिथं मानुष्याला जाता येत नाही आणि पिंजरा लावला कदाचित त्या ठिकाणी काही घटना झाली कारण <णत्ति> <णति> पिंजरा लावताना आम्ही पूर्ण गावात दौंडी वगैरे याच्यामुळे सांगतो की त्या ठिकाणी क्षेत्रामध्ये पिंजरा लावलेला आहे जाऊ नये जेणेकरून काही घटना झाली तर शासन जिम्मेदार राहत नाही त्याच्यासाठी पिंजऱ्याचा आपण हेच निवेश फक्त आपला बचाव चालतं फुरतं बोलणे करणे हेच आपलं अधिक काळ एका जागेवर नाही राहू शकत तो त्याच्यामुळे चिंता करण्यास की काय कारण आपलं क्षेत्र असं ऊस असायचं इथं नाही कारण तो टाकळी भाग हातनूर बाग ह्या भागाला जिथं पाण्याचा जास्त क्षेत्र आहे बाजूला त्या ठिकाणी खाली इथं काय केळीची बाग नाही इथं काय जास्त ऊस नाही तीन किलोमीटर मी आग्मी बसते पत आपण टायर नसतील